सद्गुरूंचे मार्गदर्शन. आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाचे मन प्रथम बहिर्मुख असते. बहिर्मुखपणाची दोन मुख्य लक्षणे असतात. मनाला इंद्रियातून बाहेर धावण्याची सवय असणे हे पहिले लक्षण आहे. तेही बरोबर आहे, कारण मागील अनेक जन्म आणि या जन्मातील काही काळ साधकाने बाहेरच्या संसारात म्हणजे दृश्याच्या समुदायात घालवलेला असतो. बहिर्मुख जीवनात साधक कधीच एकटा असत नाही, हे दुसरे लक्षण आहे. वास्तविक माणूस एकटा जन्मास येतो आणि एकटाच जग सोडून जातो. पण संसारामध्ये गुंतल्यामुळे त्याला दुकटेपणाची इतकी घट्ट सवय होते की त्यामुळे त्याला एकटेपणामध्ये चैन पडत नाही. काही माणसांना तर एकटेपणाचे भय वाटते. साधकाला अंतर्मुख व्हावे लागते. अंतर्मुख जीवनात तो आपल्यापुरता म्हणजे एकटाच असतो. त्या एकटेपणात चैन पडण्याची सवय त्याला करावी लागते. इतकेच नव्हे तर आतमध्ये रमण्याचा अभ्यास करावा लागतो. अभ्यासात येणारी बाहेरील विघ्ने जिंकण्यासाठी लागणारे उपाय निराळे असतात. आतील विघ्ने जिंकण्यासाठी ते उपाय कामास येत नाहीत. त्याचे कारण असे की अभ्यास सुरू झाल्यानंतर साधकाच्या आतमध्ये एक विभाजन निर्माण होते. त्या विभाजनामध्ये एकीकडे साधकाचा मी असतो, पण दुसरीकडे संशय, काळजी, भीती, असुरक्षितपणा, कर्तेपणाचा अभिमान, कामवासना, पैशाचे प्रेम, लौकिकाची हौस, क्रोध आणि द्वेष हे विरोधक उभे असतात. आत्तापर्यंत पोचलेले हे विरोधक विवेकाचे ऐकत नाहीत. त्यांच्या विरोधातून आतमध्ये एक संघर्ष सुरू होतो. साधकाला बाहेरचा संघर्ष परिचित असतो, त्याला तो पाहता येतो, पण आतील संघर्ष अपरिचित असल्यामुळे तो पाहण्यास लागणारी दृष्टी त्याच्याजवळ नसते. तसेच आतमध्ये चालणारा धुमाकूळ समजून घेण्यास तो बाहेर लागू पडणारी भाषा व संकल्पना यांचा उपयोग करतो. त्यामुळे आतील वस्तुस्थितीवर हवा तसा प्रकाश पडत नाही. याचा परिणाम असा होतो की अभ्यासाचा आरंभ होऊन काळ गेला तरी साधक आतमध्ये स्थिर होत नाही. या अभ्यासाच्या बाबतीत आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवणे आवश्यक आहे. साधक ज्या जगात जीवन जगतो त्या बाहेरच्या जगामध्ये सतत चालणारे संघर्ष, लहान मोठी युद्धे, सामाजिक उत्पात, राजकीय उलथापालथी, आर्थिक समस्या, नैसर्गिक आपत्ती, प्रापंचिक अडचणी आणि दैनंदिन व्यवहार यांना कोणी थांबवू शकत नाही. पण अभ्यासाच्या वेळी बाहेरील गोष्टी बाहेरच ठेवण्यास साधकाला प्रयत्नपूर्वक शिकावे लागते. त्या गोष्टी सावधानतेने इंद्रियांच्या दारातच थोपवून धराव्या लागतात. त्यासाठी मनाला अनुशासनाची गरज लागते. आणखी एका कामासाठी अनुशासन पाळावे लागते. ते काम असे की बाहेरचे दृश्य ग्रहण करणारे मन दृश्यासारखेच स्थूल बनून जाते. साधकाच्या आतमधील सूक्ष्म तरंगांना आणि हालचालींना यथार्थ रीतीने ग्रहण करण्यास ते मन मोठे सूक्ष्म व नाजूक व्हावे लागते. नाजूक म्हणजे संवेदनशील बनावे लागते.
मन तसे होण्यास पुन्हा अनुशासनाचीच गरज पडते. म्हणून आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाच्या जीवनात अशी एक अवस्था येते की आपल्या अभ्यासाला कोणीतरी मार्गदर्शक हवा, आपल्या अनुशासनाची रूपरेषा आखून देणारी कोणीतरी आत्मज्ञानी ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती पाहिजे, असे साधकाला अगदी आतून वाटते. साधकाला आजपर्यंत अज्ञात असलेला स्वतःमध्ये उतरण्याचा मार्ग जो दाखवतो त्या सद्गुरू असे म्हणतात. सद्गुरूला दुहेरी महत्त्व असते. सद्गुरू स्वतःमध्ये उतरण्याचा नुसता मार्ग दाखवून स्वस्थ बसत नाही, तर त्यावर चालण्यास आरंभ केल्यावर त्यामध्ये ज्या चुका होतात त्या दुरुस्त करण्याचे काम तो करतो. इतकेच नव्हे तर साधक आपल्या ध्येयापर्यंत पोचतो तो त्याच्या आगेमागे राहून साधकाला सांभाळतो. म्हणून मार्गदर्शक सद्गुरू एकदा भेटला व त्याने स्वीकार केला म्हणजे साधकाला आत्मज्ञानाचा अभ्यास करणे फार सोपे जाते. येथे अभ्यासाला लागणारी एक अट साधकाने विसरता कामा नये. साधक लौकिकदृष्ट्या कितीही हुशार आणि बहुश्रुत असला तरी त्याला प्रथम सद्गुरूच्या शब्दांवर श्रद्धा ठेवूनच अभ्यास करावा लागतो. साधक जसजसा अभ्यासामध्ये स्थिरावतो तसतसे त्याचे मन सूक्ष्म बनत जाते. त्याच्या श्रद्धेला जिवंतपणा येऊ लागतो. मग त्याला आत उतरणे म्हणजे काय हे बरोबर कळायला लागते. साधक आत उतरायला शिकला की त्याला सद्गुरूंच्या शब्दाची प्रचिती येते. या प्रचितीमध्ये सद्गुरूंचे अस्तित्व अतींद्रियपणे पाहायला मिळते. पुढील भाग आपण पुढे पाहूयात.